1924 मध्ये बेळगाव येथे महात्मा गांधीजींच्या अध्यक्षतेखाली काँग्रेसचं एक अधिवेशन झालं होतं. या अधिवेशनाला यावर्षी 100 वर्ष पूर्ण होत आहेत. याच निमित्ताने काँग्रेसने पुन्हा एकदा बेळगावमध्ये अधिवेशन घ्यायचं ठरवलेलं आहे, परंतु या अधिवेशनाची थीम मात्र थोडीशी बदललेली आपल्याला पाहायला मिळते. या अधिवेशनाची थीम आहे Jai Bapu, Jai Bhim, Jai Samvidhan. आता अशा पद्धतीची थीम का ठेवली गेलेली आहे हा खरा प्रश्न आहे, कारण सध्या काँग्रेसकडे फक्त एकच नाव आहे, ते म्हणजे आंबेडकर. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतल्याशिवाय भविष्यातल्या कोणत्याही निवडणुका आपण लढवू शकत नाही याची खात्री आता काँग्रेसला झालेली आहे. 100 वर्षापूर्वी काँग्रेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये होती. आज 100 वर्षानंतर त्याच काँग्रेसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गरज भासते आहे. तसं पाहिलं तर जेव्हा जेव्हा काँग्रेसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गरज भासलेली आहे तेव्हा तेव्हा काँग्रेसने त्यांचा वापर केलेला आहे आणि त्यांना काँग्रेसमध्ये घेण्याचा प्रयत्नही केलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पहिल्या मंत्रिमंडळामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गरज काँग्रेसला भासली होती आणि म्हणूनच काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गळ घातली आणि त्यांना आपल्या पहिल्या मंत्रिमंडळामध्ये घेतलं, संविधान सभेमध्ये घेतलं, संविधान सभेवरती निवडून आणलं आणि त्यांच्या हाती भारताचं संविधान लिहिण्याचं कामही सोपवलं. अर्थातच त्यांना मसुदा समितीचे अध्यक्ष केलं गेलं. ते कशा पद्धतीने केलं गेलं हे आपण अनेक व्हिडिओमध्ये याची चर्चा केलेली आहे, याचे अनेक संदर्भ देखील तुम्ही सगळ्यांनी वाचलेले आहेत. परंतु यावर्षी पुन्हा एकदा 100 वर्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण काँग्रेसला होते आहे. 1924 हे वर्ष तसं पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बहिष्कृत हितकारिणी सभेचं देखील 100वं वर्ष आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील 1924ला परळ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केलेली होती. या बहिष्कृत हितकारिणी सभेचं देखील हे 100वं वर्ष आहे आणि काँग्रेसच्या अधिवेशनाचं देखील हे 100वं वर्ष आहे. त्यानिमित्ताने गांधी आणि आंबेडकर यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या माध्यमातून केला जातो आहे. परंतु हा खरोखरच सामाजिक दृष्टिकोनातून एकत्र येण्याचा प्रयत्न आहे का राजकीय दृष्टिकोनातून एकत्र येण्याचा प्रयत्न आहे हे आपण निश्चित बघितलं पाहिजे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि त्यांच्या समूहाला जवळ घेण्याचं किंवा त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मागच्या 72 वर्षामध्ये काँग्रेसला मिळालेली होती, परंतु त्यांनी ती कधीही संधी तशा पद्धतीची त्याचं सोनं केलेलं नाही किंवा त्या पद्धतीच्या संधीचा उपयोग केलेला नाही. सातत्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समूहाचं किंवा त्यांना मानणाऱ्या समूहाचं मतदान फक्त आपल्याला मिळावं एवढीच अपेक्षा काँग्रेसने त्यांच्याकडून व्यक्त केलेली आहे. परंतु त्यांना कुठेतरी मोठ्या नेतृत्वाची संधी दिली पाहिजे आणि समान संधीचं तत्व जे आहे त्याची अंमलबजावणी व्यवस्थितरित्या केली पाहिजे, हे मात्र आपण कधीही बघण्यात आलेलं नाही आणि तशा पद्धतीनं काँग्रेसनं कामही केलेलं नाही. आता यावर्षी ते हेही करू शकले असते की महात्मा गांधींच्या या अधिवेशनाला म्हणजेच बेळगावच्या अधिवेशनाला 100 वर्षे पूर्ण होत आहेत, तसंच बहिष्कृत हितकारिणी सभेच्या, अर्थातच ज्यांनी सामाजिक स्वातंत्र्याची लढाई लढली त्या सभेच्या या संघटनात्मक बांधणीला देखील 100 वर्षे पूर्ण होत आहेत. या निमित्ताने काँग्रेसने किमान 100 तरी कार्यक्रम भारतामध्ये घेणं अपेक्षित होतं की बहिष्कृत वर्गाची नेमकी परिस्थिती काय आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना का केली होती. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये 1920 पासूनच एक वेगळा संघर्ष आपल्याला पाहायला मिळतो. तो संघर्ष जवळपास 1947 पर्यंत चालला असं म्हणायला देखील हरकत नाही. आणि म्हणूनच काँग्रेस एका बाजूला राजकीय स्वातंत्र्याची लढाई लढत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक स्वातंत्र्याच्या लढाईसाठी काँग्रेसच्या विरोधामध्ये आणि ब्रिटिशांच्या दोघांच्याही विरोधामध्ये भांडत राहिले. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अगोदर सामाजिक स्वातंत्र्य अपेक्षित होतं, परंतु काँग्रेसला मात्र सामाजिक स्वातंत्र्य अपेक्षित नव्हतं. सुरुवातीला काही काळ काँग्रेसने देखील सामाजिक स्वातंत्र्य महत्त्वाचं आहे या अनुषंगाने काम केलं, परंतु काँग्रेसमध्ये जसजसे वाद निर्माण होत गेले तसतसं सामाजिक स्वातंत्र्याची लढाई मागे पडली. आणि म्हणूनच अनिलेशन ऑफ कास्टमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी WC Banerjee यांच्या भाषणाचा उल्लेख करत असताना स्पष्टपणानं सांगितलं की WC Banerjee यांनी सामाजिक स्वातंत्र्याच्या स्टेजवरून केलेलं शेवटचं भाषण म्हणजे सामाजिक स्वातंत्र्याच्या अंत्यविधीचं भाषण होतं, असं देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं होतं. WC Banerjee यांनी त्याच्यावरती शेवटचं भाषण केलं आणि सामाजिक स्वातंत्र्याची लढाई ही मागे पडत गेली आणि आतापर्यंत ती मागेच आहे. या सामाजिक स्वातंत्र्याच्या लढाईला काँग्रेसने कधीही लीडरशिप मिळू दिली नाही आणि त्याला कधीही या स्वातंत्र्याच्या पूर्णत्वास जाऊ दिलं नाही. आणि म्हणूनच काँग्रेसला हे मागच्या 72-75 वर्षामध्ये करता आलं असतं, परंतु काँग्रेसनं ते कधीही केलेलं नाही. मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो ग्रंथ लिहिला की What Congress and Gandhi have done to Untouchables, तो ग्रंथ पुन्हा एकदा काँग्रेसने वाचला पाहिजे होता आणि काँग्रेसने अस्पृश्यांसाठी काय केलं हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे होतं. आजही काँग्रेसवर तीच वेळ आलेली आहे की त्यांनी नेमकं काय केलं. त्यांनी बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत, नाही अशातला भाग नाही, परंतु त्यापेक्षा देखील आणखीन जास्त करता आलं असतं आणि सामाजिक स्वातंत्र्याची अर्थातच सामाजिक समतेची जी लढाई आहे ही लढाई पूर्णत्वास घेऊन जाण्याची त्यांना मोठी संधी होती, कारण त्यांच्या हातामध्ये राजकीय सत्ता होती. महात्मा गांधीजींनी सांगितलेलं होतं की जेव्हा आपल्या हातामध्ये राजकीय सत्ता येईल त्यावेळेस आपण सामाजिक स्वातंत्र्याचं नेमकं काय करायचं हे आपण बघूया, कारण त्यावेळेस ते आपल्या हातामध्ये असेल. परंतु ते सत्तेत आल्यानंतर काँग्रेसने अशी कुठलीही भूमिका घेतलेली नाही आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेच्या शेवटच्या भाषणामध्ये जी अपेक्षा व्यक्त केलेली होती की आपल्याला लवकरच सामाजिक समता प्रस्थापित करावी लागेल, जितक्या लवकर आपण ही सामाजिक समता प्रस्थापित करू तितक्या लवकर आपल्याला या राजकीय लोकशाहीला पूर्ण आकार देता येईल. अर्थातच राजकीय लोकशाही जर यशस्वी करायची असेल तर आपल्याला सामाजिक लोकशाही प्रस्थापित करावी लागेल, परंतु आपण सामाजिक लोकशाही प्रस्थापित करण्यामध्ये सातत्याने कमी पडलो आणि म्हणूनच आपल्याला वारंवार आरक्षणासारखा महत्त्वाचा मुद्दा पुढे पुढे ढकलत आणावा लागतो आहे. खरं तर आरक्षण आपल्याला संपवता आलं असतं जर आपल्याला सामाजिक समता प्रस्थापित करता आली असती तर, परंतु सामाजिक समता प्रस्थापित करण्यासाठी कोणतीही पावलं काँग्रेसने उचललेली नाहीत. आपल्याला माहिती आहे की खैरलांजी सारखी प्रकरणं काँग्रेसच्या कालखंडामध्ये झाली, परंतु त्याला देखील न्याय देण्यामध्ये काँग्रेस कमी पडली आणि म्हणूनच लोकांच्या मनामध्ये काँग्रेसच्या विरोधामध्ये एक वेगळा रोष देखील आहे. हा रोष काँग्रेसला कधीही कमी करता आला नाही. उलट काँग्रेसच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी हा रोष दिवसेंदिवस वाढवण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणूनच खैरलांजी असेल किंवा खर्डा असेल असे कितीतरी प्रकरणं आहेत जे काँग्रेसच्या कालखंडामध्ये घडले. हे प्रकरणं घडू नयेत याच्यासाठी ठोस पावलं देखील काँग्रेसला उचलता आली असती आणि जे कोणी हे प्रकरणं करत आहे त्यांना देखील चांगल्या पद्धतीच्या सजा देता आल्या असत्या आणि हे सगळं थांबवता आलं असतं. परंतु तशी कोणतीही पावलं मताच्या राजकारणासाठी काँग्रेसनं आतापर्यंत उचललेली आपल्याला पाहायला मिळत नाहीत. आणि म्हणून आज जरी काँग्रेस बेळगावमध्ये जय भीम जय संविधान नावाने अधिवेशन घेत असलं तर ती काँग्रेसची राजकीय गरज आहे, ती सामाजिक गरज नाही आहे. आणि सामाजिक गरजेपोटी जर त्यांनी ते केलं असतं तर आतापर्यंत काँग्रेसच्या कालखंडामध्ये जी ॲट्रॉसिटीची प्रकरणं झाली ते इतकी प्रकरणं घडली नसती. त्या प्रत्येक प्रकरणावरती काँग्रेसने ठोस पावलं उचलली असती, परंतु फक्त मताच्या राजकारणासाठी हे सातत्याने त्यांनी घडू दिलेलं आहे आणि ते घडत राहिलेलं आहे. आणि म्हणून काँग्रेसने जे काही भूमिका त्यांच्या सत्तेच्या कालखंडामध्ये घेणं अपेक्षित होतं ती घेतली गेली नाही. जातीच्या नावावरती अनेक संधी लोकांच्या नाकारल्या गेलेल्या आहेत आणि त्या संधीला त्यांनी समतेच्या पातळीवरती आणण्यासाठी कुठलेही काम किंवा कुठलीही ठोस पावलं उचललेली आपल्याला पाहायला मिळत नाहीत. काँग्रेसमध्येच अनेक असे लोक आहेत ज्यांनी या कुठल्याही महात्मा गांधींच्या अजेंड्याला पुढे घेऊन ते आलेले नाहीत आणि म्हणून आता अशी वेळ आलेली आहे की त्यांना या नावाशिवाय पर्याय उरलेला नाही. कारण भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या विरोधामध्ये ठोस भूमिका जर कोणी घेऊ शकत असेल तर ते आहे फक्त जय भीम आणि जय संविधान. आणि म्हणूनच त्यांनी बेळगावच्या अधिवेशनाची जी थीम ठेवलेली आहे की जय भीम जय संविधान, याचं कारणच एवढंच आहे की फक्त आता हाच समूह असा आहे ज्याला सोबत घेऊन आपल्याला भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या विरोधामध्ये आपल्याला लढता येऊ शकतं. हा समुदाय जर बाजूला गेला तर आपण या मोठ्या राजकीय पक्षासोबत आणि या मोठ्या संघटनेसोबत लढू शकत नाही याची पूर्णपणे जाणीव काँग्रेसला झालेली आहे. आणि म्हणूनच त्यांनी या समूहातल्या लोकांना सोबत घेऊन आणि या समूहाचे जे काही मूळ अजेंडे घेऊन आहेत त्याला सोबत घेऊन येणारी लढाई लढण्याचा काम त्यांनी करण्याला सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून बेळगावच्या अधिवेशनाला 100 वर्ष पूर्ण होत असले तरी त्यांनी याच्यामध्ये केवळ महात्मा गांधीजींच्या नावावरती देखील ते अधिवेशन घेऊ शकले असते, परंतु महात्मा गांधींचा जनाधार अगोदरही कमी होता आणि आजही कमी आहे आणि त्याच्यामुळं त्यांना महात्मा गांधीच्या एका नावाने आता जमणार नाही, तर त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान ही दोन्ही नावं सोबत घेऊन चालावी लागणार आहेत. हे दोन्ही नावं एकत्र आली तरच आपण येणाऱ्या कालखंडामध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या विरोधामध्ये लढू शकतो याची जाणीव काँग्रेसला झालेली आहे. आणि म्हणूनच त्यांनी हा प्रयत्न सुरू केलेला आहे की हा समुदाय आपल्या सोबत आला पाहिजे.
खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या संघटनेला म्हणजे बहिष्कृत हितकारिणी सभेला देखील 100 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने देखील काँग्रेसने अनेक कार्यक्रम आणि त्या बहिष्कृत हितकारिणी सभेने केलेल्या कामकाजाचा पुन्हा एकदा नव्याने उजाळा लोकांच्या समोर आणणं गरजेचं होतं आणि सामाजिक स्वातंत्र्याची लढाई तत्कालीन परिस्थितीमध्ये किती महत्त्वाची होती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते कशा पद्धतीने लढत होते हे देखील लोकांच्या समोर त्यांनी आणलं पाहिजे. केवळ जय भीम आणि जय संविधान म्हणून चालणार नाही, तर या अनुषंगाने जेवढी काही कार्यक्रम करून लोकांमध्ये जाता येईल, लोकांशी जोडता येईल, लोकांना सोबत घेता येईल तेवढे त्यांनी घेणं अपेक्षित होतं. परंतु फक्त काँग्रेसच्या स्टेजवर जय भीम आणि जय संविधान म्हणून हे सगळं होणार नाही आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समूहाला जर सोबत घ्यायचं असेल तर तुम्हाला फक्त ह्या दोनच नावाशी रिलेटेड नाही, तर त्या समूहाचे प्रश्न जे आहेत, त्या समूहाला मिळणाऱ्या संधी ज्या आहेत त्या सगळ्यावरती तुम्हाला विचार करावा लागेल. कारण ही फक्त अस्मितेची लढाई नाही आहे, तर ही अस्तित्वाची देखील लढाई आहे. आणि म्हणून आपण जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने संसदेमध्ये घोषणा देत असो, संविधान हातामध्ये घेत असो, जय भीम म्हणत असलो तरी याच्यामुळे ते भागणार नाही. काँग्रेसला तत्कालीन परिस्थितीमध्येही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गरज होती, आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काँग्रेसला गरज आहे. परंतु काँग्रेसने याचा विचार केला पाहिजे की खरोखरच आपण त्यांच्या मूलभूत प्रश्नावर लढण्यासाठी आपण त्यांना सोबत घेतो आहेत का फक्त यांच्यासोबत राजकीय डावपेच खेळत आहोत. आंबेडकरी समूहाला सोबत घेऊन केवळ राजकारण केलं जाणार आहे का, हा खरा आंबेडकरी समूहाचा प्रश्न आहे का त्यांच्या सामाजिक स्वातंत्र्याबद्दल आणि सामाजिक समतेबद्दल देखील काँग्रेस भविष्यामध्ये सोबत उभी राहणार आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या बेळगावच्या अधिवेशनामध्येच काँग्रेसने दिली पाहिजेत. अन्यथा या अधिवेशनाला काही जरी नाव दिलं, Jai Bapu, Jai Bhim, Jai Samvidhan अशी कितीही नावं दिली तरी या अधिवेशनाला काही अर्थ नाही आहे जोपर्यंत या समूहाच्या या प्रश्नाला काँग्रेस उत्तर देणार नाही. आपल्याला नेमकं या अधिवेशनाबद्दल आणि या अधिवेशनाच्या या टायटलबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया.